नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे आपल्या Assal Gavran या रेसिपी चॅनलवर मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओत आपण बाळंतिणीसाठी तूरडाळीपासून पिठलं बनवणार आहोत. आहे ना अगदी वेगळी रेसिपी. तूरडाळीपासून बनणारं हे पिठलं फक्त बाळंतीणच नाही तर घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण खाऊ शकतात. एवढं हे पौष्टिक आहे, चटपटीत आहे आणि तोंडाला चव देणारं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भातासोबत ट्राय खाऊ शकता किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकतात. आता रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व त्या बाजूचं बेल आयकन दाबा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तूर डाळीचं पिठलं बनवण्यासाठी इथे मी चार चमचे तूर डाळ घेत आहे. आता एक जणाचं पिठलं बनवण्यासाठी तुम्ही फक्त दोन चमचे डाळ ही घ्यायची आहे. आता वाटीच्या प्रमाणात बघाल तर पाव वाटी ही डाळ आहे. आता डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे व त्यानंतर डाळ बुडल इतपत आपल्याला यात पाणी घालायचं आहे व साधारण तासभरासाठी ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही कोमट पाण्यात ही डाळ भिजवून अर्धा तासात देखील भिजवून घेऊ शकतात. आता या ठिकाणी एक तास झाला आहे, तुम्ही बघू शकता डाळ अगदी छान अशी आपली भिजून तयार झाली आहे. आता यातील आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे व भिजलेली डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. यानंतर डाळीत आपण काही जिन्नस घालून घेणार आहोत. इथे मी अगदी थोडंसं जिरं घालत आहे, पाव चमच्यालाही कमी आहे. त्यानंतर एक पाकळी लसणाची घालायची आहे. बाळंतणीच्या पिठल्यात अशा पद्धतीने एकच पाकळी लसूण घाला. लसूण हा उग्र असतो, त्यामुळे बाळाला गरळ येऊ शकते, म्हणजेच बाळ हे उलटी करू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने एकच पाकळी लसूण घातला आहे. त्यानंतर एक मिरची घेतली आहे. मिरची देखील आपल्याला मोठी पोपटी रंगाची मिरची मिळते तीच वापरायची आहे. हे तिखटाला कमी असते. त्यातील अर्धी मिरची मी बारीक दळण्यासाठी वापरणार आहे व अर्धी मिरची आपण पुढे वापरणार आहोत. अशा पद्धतीने आता पाणी घालून छान अशी बारीक याची आपण पेस्ट करून घेतली आहे. आता यानंतर दुसऱ्या बाजूला आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे व कढईत इथे मी मोठे दीड चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात अगदी थोडंसं जिरं मोहरी घालायचं आहे. त्यानंतर अगदी थोडासा चिमूटभर हिंग घालायचा आहे. राहिलेली अर्धी मिरची आपण तुकडे करून वापरणार आहोत, ते आपण घातले आहेत. तीन ते चार कढीपत्त्याचे पानं घातले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर व अगदी थोडीशी हळद घालायची आहे. तेलावर हे सर्व जिन्नस छान असे परतले की आपण ह्या फोडणीवर दोन ग्लास पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालताना गॅस हा अतिशय मंद ठेवा, म्हणजे बाहेर शिंतोडे उडणार नाही. आता पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की त्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे व बारीक दळून घेतलेली डाळ यात आपण घालणार आहोत. अशा पद्धतीने डाळ घातल्या घातल्या आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे व मीडियम आचेवर आपल्याला छान असं हे पिठलं हलवत राहायचं आहे व उकळी काढून घ्यायची आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून देखील मी थोडंसं पाणी घातलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात अतिशय पातळ असं हे पिठलं आपण केलं आहे. बाळंतणीसाठी अशाच पद्धतीचं पातळ पिठलं केलं जातं, जेणेकरून तिला भाकरी किंवा चपाती ही छान चुरून मुरून खाता येईल. आता उकळी आल्यावर तुम्ही बघू शकतात पिठलं थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे इथे मी गरम केलेलं पाणी वरतून ॲड केलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील जेवढं पाहिजे तेवढं यात गरम पाणी ॲड करून पिठलं हे पातळ करू शकतात. आता पुन्हा एकदा आपण उकळी काढून घेणार आहोत व साधारण मिनिटभर आपल्याला याला उकळी काढून छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे एक मिनिट पूर्ण झालं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी प्रॉपर असं कन्सिस्टन्सीचं आपलं हे पिठलं तयार झालं आहे. खूप घट्टही नाही व पातळही नाही. गॅस बंद करायचा आहे व आता आपण पिठलं सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात अतिशय झटपट होणारं आपलं हे बाळंतणीसाठी तूरडाळीचं पिठलं तयार झालं आहे. तुम्ही भाकरीसोबत सर्व करू शकतात किंवा भाताबरोबर देखील हे अतिशय छान लागतं. इथे मी बाजरी व ज्वारीची मिक्स भाकरी केली आहे. तुम्ही फक्त ज्वारी बाजरीची भाकरी करू शकतात. आता या ठिकाणी तुम्ही पिठलं बघा, अतिशय पातळ असं दिसत आहे. बाळंतणीला अगदी चुरून मुरून खाता येईल अशी याची कन्सिस्टन्सी आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.